कोलकात्याच्या घटनेने संपूर्ण भारतभर खळबळ माजवली होती आणि त्यानंतर बदलापूरमध्ये घडलेल्या एका घटनेने पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकले आहे. या दुर्दैवी घटनेची चर्चा आज सर्वत्र होत आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपण या कथेत पाहणार आहोत. बदलापूर येथील एका प्रतिष्ठित शाळेत दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अत्याचारग्रस्त मुलींमधील एक मुलगी केवळ 3 वर्ष 8 महिन्यांची आहे, तर दुसरी मुलगी 6 वर्षांची आहे. या दोन्ही मुलींनी त्यांच्या आई-वडिलांना सांगितले की त्यांना त्यांच्या प्रायव्हेट पार्टमध्ये म्हणजेच गुप्तांगात असह्य त्रास होत आहे, ज्यामुळे पालकांचा संशय वाढला आणि या गंभीर प्रकाराची उकल झाली. या अमानवीय अत्याचाराचा आरोप शाळेत काम करणाऱ्या अक्षय शिंदे नावाच्या सफाई कर्मचाऱ्यावर करण्यात आला आहे. अक्षय शिंदे याची जबाबदारी शाळेतील परिसराची स्वच्छता ठेवण्याची होती, परंतु त्याने या जबाबदारीचा गैरवापर करून या निरागस मुलींवर अत्याचार केल्याचा दावा केला जात आहे. या घटनेनंतर शाळा प्रशासनाने माफी मागितली आहे, परंतु यामुळे पालक, विद्यार्थी आणि संपूर्ण समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. आरोपीच्या कृत्यामुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनाक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे आणि या घटनेची पूर्ण चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. आरोपीवर कठोर शिक्षा करण्यात यावी अशी नागरिकांमधून मागणी होत आहे. बदलापूरमधील एका प्रतिष्ठित शाळेत घडलेली ही दुर्दैवी घटना उघडकीस आल्यामुळे समाजात मोठी खळबळ उडाली आहे. या शाळेतील दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचे समोर आले आहे. ही घटना 14 ऑगस्ट रोजी उघडकीस आली, जेव्हा या मुलींच्या पालकांनी त्यांच्या तक्रारी ऐकल्यानंतर गंभीर तपास केला. या शाळेत एका सफाई कर्मचाऱ्याची जबाबदारी शाळेच्या परिसरात स्वच्छता ठेवण्याची होती. ही शाळा बदलापूरमधील एक नामांकित शाळा असून त्यामध्ये सुमारे 1200 विद्यार्थी शिक्षण घेतात. घटनाक्रमानुसार एका 3 वर्ष 8 महिन्यांच्या मुलीने आपल्या आजोबांना सांगितले की तिच्या प्रायव्हेट पार्टजवळ असह्य त्रास होत आहे. या त्रासाबद्दल ती आपल्या आईलाही सांगते आणि तिच्या आईने विचारल्यावर मुलीने सांगितले की अशाच प्रकारचा त्रास तिच्या मैत्रिणीला देखील होत आहे. या माहितीमुळे आई-वडील अधिक चिंतेत पडले मुलीच्या आई-वडिलांनी लगेचच तिच्या मैत्रिणीच्या पालकांशी संपर्क साधला, तेव्हा त्यांना कळले की दुसरी मुलगी देखील शाळेत जाण्यासाठी तयार नाही आणि तिच्यासोबतही तसाच काहीसा प्रकार घडला आहे. यामुळे या दुसऱ्या मुलीच्या पालकांनी तिला तात्काळ हॉस्पिटलमध्ये नेले आणि तिथे डॉक्टरांच्या तपासणीनंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाले. या घटनेच्या खोलात गेल्यावर कळाले की या दोन्ही मुलींवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने अत्याचार केला होता. या प्रकारामुळे पालकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे. या दुर्दैवी घटनेनंतर जेव्हा मुलींचे पालक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले, तेव्हा त्यांना अनपेक्षितपणे अडचणींना सामोरे जावे लागले. इतक्या गंभीर घटनेवरही पोलिसांनी तक्रार त्वरित नोंदवण्यास टाळाटाळ केली, ज्यामुळे पालकांचा संताप अधिकच वाढला. पोलिसांच्या या निष्काळजीपणामुळे समाजात नाराजीचा सूर उमटला आहे आणि लोक प्रश्न विचारत आहेत की इतक्या गंभीर प्रकरणातही पोलिसांचा असा प्रतिसाद का असावा? घटनेनंतर शाळेच्या प्रशासनाने झालेल्या प्रकाराबद्दल माफी मागितली आहे, परंतु यामुळे पालकांचा आणि समाजाचा रोष शमला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी स्पष्ट केले की पोलिसांनी तक्रार दाखल करण्यास दिरंगाई केली असल्यास संबंधित पोलिसांवर कठोर कारवाई केली जाईल. तसेच शाळेचा प्रशासन दोषी आढळल्यास त्यांच्यावरही योग्य ती कारवाई केली जाईल, असे त्यांनी आश्वासन दिले आहे. दरम्यान संतप्त नागरिक आणि आंदोलक आरोपीला कठोर शिक्षा, विशेषतः फाशीची शिक्षा देण्याची मागणी करत आहेत. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे आणि लोक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. बदलापूरमधील लैंगिक अत्याचाराच्या गंभीर घटनेने महाराष्ट्रात मोठा गोंधळ निर्माण केला आहे. आरोपी जो 24 वर्षांचा आहे, याची नेमणूक शाळेत स्वच्छतेच्या कामासाठी ठेकेदार कंपनीकडून करण्यात आली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूममध्ये नेण्याची जबाबदारी देखील देण्यात आली होती आणि याच जबाबदारीचा गैरवापर करून या नराधमाने आपल्या वासनेची पूर्तता केली. घटना घडून 3 दिवस उलटून गेल्यानंतर या चिमुकल्या मुलींनी आपल्या पालकांना सर्व काही सांगितले. या खुलासानंतरच पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे पालकांनी तक्रार दाखल केल्यानंतरही जवळपास 14 तासांपर्यंत ती तक्रार पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली गेली नाही. या निष्काळजीपणामुळे संतप्त नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकावर सकाळपासूनच रेल्वे रोको आंदोलन केले.
या घटनेमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापले असून महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणावर सविस्तर भूमिका मांडली आहे. या घटनाक्रमाने लोकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप पसरला असून सर्वत्र न्यायाची मागणी केली जात आहे. बदलापूरच्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेवर नागरिकांची प्रतिक्रिया तीव्र असून तिथल्या तिथे न्याय व्हायला हवा अशी त्यांची मागणी आहे. लोकांना अशा घटनांचे वारंवार घडणे असह्य होत चालले आहे आणि काही लोक तर इतके निराश झाले आहेत की मुलींना जन्म देणे टाळायला हवे होते असे बोलू लागले आहेत. नीलम गोऱ्हे यांनी या संपूर्ण प्रकरणावर सविस्तरपणे आपली भूमिका मांडली आहे. त्या म्हणतात की सावित्रीबाई फुले यांनी केलेला संघर्ष या प्रकारच्या विकृत मानसिकतेच्या विरोधातच होता. जर आपण निराशावादी भूमिका घेतली तर मुलींना जगण्याचा आणि संघर्ष करण्याचा हक्कच नाकारला जाईल. या घटनेवर मात करणे आणि लवकरात लवकर चार्जशीट दाखल करून आरोपीला फाशीची शिक्षा मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या पुढे उदाहरण देत म्हणाल्या की नवी मुंबईतील एका घटनेत 2 महिन्यातच शिक्षा सुनावण्यात आली होती. नीलम गोऱ्हे यांनी लहान मुलांना बोलते करण्याचे कौशल्य अधोरेखित केले. मुख्याध्यापिकेला निलंबित करण्यात आले असून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बदली करण्यात आली आहे. परंतु नीलम गोऱ्हे यांनी स्पष्ट केले की बदली ही शिक्षा नसून प्रतिक्रियेतीलच एक गोष्ट आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांची चौकशी होणे आवश्यक आहे. विशेषतः त्यांनी तक्रार नोंदवण्यासाठी 14 तासांचा विलंब का केला याचा तपास होणे गरजेचे आहे. लोकांनी कायदा हातात घेऊ नये असे आवाहनही नीलम गोऱ्हे यांनी केले आहे. पोलिसांचे म्हणणे होते की छोट्या मुलींना घाबरल्यामुळे बोलणे अवघड जात होते, त्याचमुळे वेळ लागला. नीलम गोऱ्हे यांनी याबाबत स्पष्ट केले की 3-4 वर्षांच्या मुलींना ताबडतोब FIRसाठी आवश्यक माहिती देणे शक्य नसते, त्यामुळे तपासाच्या प्रक्रियेत वेळ लागणे स्वाभाविक आहे. या घटनेमुळे समाजात अस्वस्थता पसरली असून लोकांमध्ये मोठा संताप आहे. न्याय मिळवण्यासाठी लोकांमध्ये तीव्र मागणी आहे, परंतु कायद्याचा मार्ग सोडू नये असा संदेश दिला जात आहे.
नीलम गोऱ्हे यांनी बलात्काराच्या या गंभीर प्रकरणावर ठाम भूमिका घेतली आहे. त्या म्हणतात की अशा संवेदनशील परिस्थितीत पुरावे गोळा करणे हे कौशल्याचं काम आहे. पोक्सो कायद्याअंतर्गत असलेल्या प्रकरणावर महिला पोलिसांना विशेष प्रशिक्षण देणे अत्यावश्यक आहे. अशा परिस्थितीत समाजाच्या आणि पालकांच्या सहभागाशिवाय व्यवस्थेमध्ये सकारात्मक बदल घडवता येणार नाही. या घडत असलेल्या घटनांमुळे लोकांमध्ये आज एकच आक्रोश आहे की गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि तीही भर चौकात. आज तर हा प्रश्न पडत आहे की मुलीला जन्माला घालावं किंवा नाही, कारण असे नराधम आपले डोळे तिच्यावर लावूनच बसलेले असतात. प्रत्येक वेळा फाशीची शिक्षा न्यायालयाकडून येणे आणि मग ती होणं इतकंच गरजेचं नाही. आता नियम बदलावा. भर चौकात अपराधीला लोकांमार्फत फाशीची शिक्षा देण्याचं न्यायालयाने आदेश द्यावा. त्याला तडफडून तडफडून मारावं. शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन आज त्याला जिवंत जाळावं. तेव्हाच कुठेतरी हे होण्याचं थांबेल, नाहीतर काही उपयोग नाही या व्यवस्थेचा. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि देवाकडे एकच प्रार्थना करा की या छोट्या मुलींनी जे भयानक अनुभव सहन केले त्यांना न्याय मिळावा. इतक्या लहान वयात त्यांनी जे काही सहन केले आहे त्यासाठी त्यांना न्याय मिळायलाच हवा. सरकारकडून लाडक्या बहिणीचे 1500 रुपये नको आम्हाला, संरक्षण द्या म्हणावं, तेच आमच्यासाठी खूप आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हो, तुम्हाला माझी कळवळीची विनंती आहे की सर्वांनी आवाज उठवा आणि त्या नराधमाला त्या शाळेसमोरच फाशी द्या असं बोला. जय शिवराय.